शिरढोण तालुका शिरोळ येथील श्री लक्ष्मी विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेत 37,89,000चा अपहार झाल्याचं लेखापरीक्षण अहवालात उघडकीस आलंय. या संशयित अपहार प्रकरणी सचिव, चेअरमन, व्हाईस चेअरमनसह संचालक अशा 13 जणांच्यावर विरुद्ध लेखापरीक्षक सागर सदाशिव सुतार, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. या संशयित अपहार प्रकरणी संशयित आरोपी मयत अनिल भाऊसो पवार, राहणार टाकवडे, तालुका शिरोळ, सुहेल दस्तगीर बांदार, धोंडीराम गणपती नागणे, सतीश बाळू आडगाणे, महावीर सिद्धाप्पा नारगुडे, अरुण आप्पासो ऐनापुरे, एकनाथ भाऊ कांबळे, भाऊसो पांडुरंग चौधरी, देवगोंडा लखगोंडा पाटील, विकास आनंदा तनपुरे, आनंदा बाळासो चौगले, समीर मुबारक मुजावर, वर्षा मनोज गुरवान, सर्व राहणार शिरढोण, तालुका शिरोळ यांच्या विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिरढोण येथील लक्ष्मी संस्थेच्या 2023-24 या सालातील लेखापरीक्षण अहवालात सन 2020 ते 21 आणि 2023-24 या कालावधीत संशयित आरोपी संस्थेचा सचिव मयत अनिल पवार याने सभासद कर्जदारांनी कर्जाची भरणा केलेली रक्कम भरणा न करता संस्थेमध्ये शिल्लक असलेली 27,02,000 रुपये रकमेचा स्वतःच्या फायद्याकरता अपहार केल्याचं निदर्शनास आलं. तर जमीन खरेदीपोटी मंजुरी विना 10 लाख रुपये अदा केले. संस्थेत अनामत जमा नसताना 87,000 रुपये अनामत रक्कम ही अदा केल्याचं दाखवलंय. असं एकूण 37,89,000चा अपहार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक सामुदायिक करता एकत्रित व व्यक्तिशः त्रुटीची भरपाई करण्यास जबाबदार राहतील अशी तरतूद असताना त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली नसल्यानं त्यांनाही जबाबदार धरून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावेत अशी फिर्याद लेखापरीक्षक सुतार यांनी दिल्यानं फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय.